नमस्कार, मी अधिराज. सगळ्यांना आपल्याला खूप खूप शुभेच्छा शुभेच्छा. हॅपी दसरा.
नमस्कार, स्वागत आहे किड्स फन आदिती अधिराजमध्ये. तर नवरात्री सुरू होताच पहिल्या दिवशी म्हणजेच अश्विन शुद्ध प्रतिपदेला देवीच्या घटाची स्थापना प्रत्येक घरोघरी केली जाते. याला देवी घटी बसणे असे म्हणतात. या दिवसापासून देवीच्या नऊ दिवसाच्या उत्सवाची सुरुवात होते आणि दशमीला म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी देवीचा उत्सव समाप्त होतो. आदिशक्ती देवीने धर्माचे रक्षण करून वाईटावर मिळालेले मिळ-, मिळवलेले विजय म्हणजेच विजयादशमी आणि दसऱ्याला ह्या या कारणामुळेच विजयादशमी हे नाव मिळाले. तसेच प्रभू श्री रामचंद्र आणि लंकेश्वर रावण यांच्यामधील युद्धामध्ये सत्य आणि धर्माचा विजय होतो, त्याचा उत्सव म्हणजेच विजयादशमी. अशी दोन कारणे या विजयादशमीच्या मागे आहेत. दसरा विजयाचे प्रतीक आहे. या दिवसात वातावरणात आनंद पसरलेला असतो. झाडांवर फुलं बहरू लागतात, झेंडूचे फूल जणू हसू लागतात. अशात या सणात झेंडूचे फूल घरोघरी सजावटीसाठी, पूजेसाठी कामास घेतले जातात. देवपूजा, शस्त्रपूजा तसेच वा-, वापरातील यंत्र, वाहनं, प्रवेशद्वारावर सजावटीसाठी झेंडूचा वापर होतो. दसऱ्याच्या दिवशी झेंडूच्या फुलांना खूप महत्त्व आहे, कारण ती घरात सजावटीसाठी, पूजेसाठी तसेच वाहनांच्या आणि यंत्राच्या सजावटीसाठी वापरली जातात. ही फुले शुभ मानली जातात आणि दसरा हा विजयादशमी म्हणजेच विजयाचा उत्सव असल्याने या फुलांचा वापर आनंद आणि समृद्धीचे प्रतीक म्हणून केला जातो. झेंडूच्या फुलांनाच दसऱ्याला महत्त्व का आहे? तर झेंडूची फुले झेंडूची फुले पिवळ्या रंगाची असल्यामुळे ती शुभ मानली जातात. दसऱ्याच्या दिवशी घरांना आणि देवस्थानांना सजवण्यासाठी याचा वापर केला जातो. ही फुले आपल्यामध्ये सकारात्मक ऊर्जा आणतात आणि घरात समृद्धी आणते असे मानले जाते. झेंडूसारख्या फुलांचा उपयोग केवळ दसऱ्यालाच नाही तर इतर अनेक हिंदू सणांमध्ये मोठ्या प्रमाणात केला जातो. दसऱ्याला घराला आंब्याच्या पानांचे आणि झेंडूच्या फुलांचे तोरण लावण्याची प्रथा आहे. वाहने आणि यंत्रांची पूजा करून त्यांना झेंडूच्या माळांनी सजवले जाते. नऊ रात्री आंबेचा जागर झाल्यानंतर दहावा दिवस असतो विजयादशमीचा, सोने लुटण्याचा. दसऱ्याच्या दिवशी लोक एकत्र येतात. आपटा व शमीच्या पानांमुळे अर्जुन योग येतो. आपल्याला विजय मिळावा आणि तो जीवनात कायम राहावा यासाठी दसऱ्याला सोने लुटले जाते. पुराणामध्ये सीमोल्लंघन, सोने लुटणे या संदर्भात विविध कथा सांगण्यात आलेल्या आहेत. दसरा विजयाचे प्रतीक आहे. या दिवसात वातावरणात आनंद पसरलेला असतो. झाडांवर फुलं बहरू लागतात. झेंडूचे फूल जणू हसू लागतात.
अशात या सणात झेंडूचे फूल घरोघरी सजावटीसाठी, पूजेसाठी कामास घेतले जातात. देवपूजा, शस्त्रपूजा तसेच वा वापरातील यंत्र, वाहनं, प्रवेशद्वारावर सजावटीसाठी झेंडूचा वापर होतो. तर दसऱ्या दिवशी श्री महालक्ष्मी, महासरस्वती, महाकाली यांची पूजा केली जाते. म्हणजेच धनाची, ज्ञानाची आणि शक्तीची पूजा केली जाते. धनाची पूजा म्हणजेच माता लक्ष्मीची, ज्ञानाची पूजा म्हणजे वही, पाटी, पुस्तके आपण या दिवशी पुजतो आणि शक्तीची पूजा म्हणजे शस्त्रास्त्रे पूजन होय. या दिवशी शस्त्रास्त्रे, आपल्या घरात वापरले जाणारे शस्त्र पूजले जातात, म्हणजेच शक्तीची पूजा आपण करतो. म्हण शस्त्रास्त्रांचे पूजन म्हणजेच महाकालीची पूजा केली जाते. दसरा हा साडेतीन शुभ मुहूर्तापैकी एक मानला जातो. हा सण वाईटावर चांगल्याचा विजय दर्शवतो. हा सण नाती जपण्याचा आणि सोन्यासारखी माणसे जोडण्याचा उत्सव आहे. हा सण धर्माचा नेहमीच विजय होतो याची आठवण करून देतो. आपट्याच्या पानांना सोनं मानून ते एकमेकांना वाटले जातात. याला सोनं लुटणं म्हणतात. हे नाती जपण्याचे आणि नवीन नाती जोडण्याचे प्रतीक आहे. या दिवशी देवी दुर्गेने महिषासूर राक्षसाचा वध केला आणि प्रभू रामांनी रावणाचा वध करून अधर्मावर धर्माचा विजय मिळवला. अशा दोन प्रमुख पौराणिक कथा या सणाशी जोडलेल्या आहेत. दसऱ्याला शस्त्रपूजन केले जाते. आपट्याच्या पानांना सोनं म्हणून एकमेकांना वाटले जाते आणि रावणाच्या पुतळ्याचे दहन केले जाते. या दिवशी वेगवेगळ्या भागामध्ये प्रथेप्रमाणे देवीची, प्रभू श्रीरामाची मिरवणूक देखील काढली जाते. श्री रामलीलेचे आयोजन केले जाते. या दिवशी अपराजिता देवीची पूजा केली जाते. तर झेंडू हे फुलच का? झेंडू या फुलानेच दसरा का साजरा केला जातो? तर यामागील कारण म्हणजे झेंडू सोप्यारीत्या उपलब्ध झाला असतो ह्या दिवसामध्ये. आपल्या पिवळ्या आणि केशरी रंगामुळे हे फूल खास आहे आणि या फुलांमध्ये सोनेरी केशरी रंग असतो आणि तसेही पिवळा, केशरी किंवा सोनेरी रंग शुभ मानला गेलेला आहे. झेंडूच्या फुलांचा रंग विजय, हर्ष आणि उत्साहाचे प्रतिनिधित्व करतं. खरं तर यामागील कारण म्हणजे झेंडू या दिवसामध्ये सोप्या रीती उपलब्ध असते. आपल्या पिवळ्या आणि केशरी रंगामुळे हे फूल खास उठून दिसतं. या रंगामुळे ते सोनेरी सोन्यासारखं असलेलं दिसतं आणि तसंही पिवळा, केशरी आणि सोनेरी रंग हा शुभ मानला गेलेला आहे. झेंडूच्या फुलांचा रंग विजय, हर्ष आणि उत्साहाचे प्रतिनिधित्व करतं. या फुलाला हिरण्यगर्भ पुष्प असे देखील म्हणतात. हिरण्य म्हणजे सोनं आणि त्याच्या रंगासारखे फुल म्हणजे झेंडू. हिरण्यगर्भ पुष्प. झेंडूची फुले इतर फुलांच्या तुलनेत जास्त काळ टिकतात. साधारण दोन ते तीन दिवस ही फुले कोमेजत नाहीत.
एकाच रंगामध्ये विविध छटा, लहान मोठे टोकदार पसरट पाकळ्यांचे आकार आकर्षक वाटतात. इंग्लिशमध्ये या फुलाला मेरीगोल्ड नाव आहे. हे फूल सूर्याचं प्रतीक असल्याचे म्हटलं जातं. प्राचीन ग्रंथामध्ये हे फूल सुंदरता आणि ऊर्जेचे प्रतीक आहे. याला संस्कृतमध्ये स्थूल पुष्प या नावाने ओळखतात. हे दिव्य शक्तीसह सत्याचे प्रतीक मानले गेले आहे. पिवळा रंग देवाप्रती समर्पणाचे प्रतीक आहे. त्याच्या सुगंधाने याच्या या फुलाच्या सुगंधाने नकारात्मक शक्ती दूर होऊन ताण कमी होण्यास मदत होते. हे वातावरणाला शांती प्रदान करणारं फूल आहे. आरोग्यासाठी देखील याचा फायदा आहे. तोंडाचे आरोग्य, जखमेवर तसेच त्वचा रोगापासून आराम मिळतो. मूत्रविकारात देखील झेंडूच्या औषधी गुणधर्माचा फायदा होतो. दमा, श्वसनाच्या आजारावर देखील झेंडूचे फूल उपयुक्त आहे. त्यामुळे असे कित्येक गुण उपयुक्त असे हे फूल असल्यामुळे या फुलाला सणांमध्ये खूप महत्त्व आहे. दसरा या सणात खंडेनवमी ही देवी दुर्गा पूजेचा एक भाग असून या दिवशी देवीच्या सिद्धदात्री रूपाची पूजा केली जाते. शस्त्रपूजन हा देखील दसऱ्याचा एक भाग आहे, जेथे शौर्य आणि पराक्रमाचे प्रतीक म्हणून शस्त्रांची पूजा केली जाते. असे मानले जाते की भगवान श्रीरामांनी रावणाशी युद्ध करण्यापूर्वी शस्त्रांची पूजा केली होती. शस्त्रपूजन हे शौर्य, पराक्रम आणि वाईटावर मिळालेल्या विजयाचे प्रतीक आहे. हे पूजन दसऱ्याच्या दिवशी केले जाते, जे अश्विन शुद्ध दशमीला असते. असे मानले जाते की भगवान श्रीरामांनी रावणाशी युद्ध करण्यापूर्वी आपल्या शस्त्राची पूजा केली होती. खंडेनवमी हा शक्तीची देवी दुर्गा हिच्या पूजनेचा एक भाग आहे. तसेच दसऱ्याला सीमोल्लंघन आणि शस्त्रपूजा करण्यामागे धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे.
अगं त्याला नाही.
आपल्या रोजच्या वापरातील उपकरण आणि शस्त्र यांच्या यांच्याप्रती कृतज्ञता म्हणून शारदीय नवरात्रीच्या नवमी तिथीला किंवा दसऱ्याला शस्त्रपूजा केली जाते. यामागे पौराणिक कथा अशी आहे की आई दुर्गा देवीने महिषासूर नावाच्या राक्षसाचा वध करण्यासाठी ज्या शस्त्रांचा वापर केला त्या शस्त्रांचा आणि माता दुर्गा देवीची पूजा सोबत केली जाते, म्हणून देवीला महिषासूर मर्दिनी असे म्हणतात. खंडेनवमीला म्हणजेच दसऱ्याच्या आदल्या दिवशी अश्विन शुक्ल नवमीला महाराष्ट्रात शस्त्रपूजन केले जाते. खंडेनवमीच्या दिवशी शस्त्रपूजन करण्याची परंपरा खूप जुनी आहे आणि त्याला ऐतिहासिक व सांस्कृतिक अशी दोन महत्त्व आहेत. खंडेनवमी म्हणजे शक्तिमातेचे पूजन, सामर्थ्य प्राप्त व्हावे, संकटावर मात व्हावी, सौख्य समाधान प्राप्त व्हावे हा या पूजेमागील हेतू असतो. भारतात सर्व राज्यात हा उत्सव साजरा केला जात असला तरी महाराष्ट्र आणि राजस्थान या लष्करी परंपरा असलेल्या राज्यात मराठा समाज आणि राजपूत मोठ्या उत्साहात भक्तिभावाने शस्त्रपूजन करतात. नवरात्रीच्या काळात सगळीकडे असलेली गरबा आणि दांडियाची धूम नवव्या दिवशी संपते आणि दसऱ्याचा दिवस उजाडतो. भारतात सगळीकडे दसऱ्याच्या दिवशी शस्त्रपूजा करून नवरात्रीची सांगता केली जाते.
आज आहे दसरा, प्रॉब्लेम सारे विसरा, विचार करू नका दुसरा, चेहरा ठेवा नेहमी हसरा आणि तुम्हाला आदिती अधिराजकडून हॅप्पी दसरा. आंब्यांच्या पानांची केली कमान, अंगणात काढली रांगोळी छान. अश्विन शुद्ध दशमीचा सण दसरा, आपट्याचे पाने घेऊन करा साजरा. तर या व्हिडिओमधून दसऱ्याचे महत्त्व, दसऱ्यामध्ये झेंडूचे फुल फुलांचे महत्त्व आणि खंडेनवमी म्हणजे काय ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर किड्स फन आदिती अधिराज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.